तुका जमना नसतली.
ते म्हणशीत हे आता उलमस करता आनी खडी साकर मंगल्यान अर्दो किलो धाडून दिल्ल्यान बरणे येदे येदे खडे चोकून चोकून जिबेची सोडली गेले आनी खावंक नको.
हम्म. हम्म, हम्म. काय काय तर?
ही जिबेची चामडी दाड्याक घातली का चुकू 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 आनी रवली का फुडें पेपर बेता करून असा करून फेस जाल्लो तेव्हा.
हम्म, हम्म, हम्म.
थंयसून कानाक खडो लायलो, आमकां बाय तुजी साकर नको.
<laughs> हा, खडी साखर.
उष्ण मरे ती.
बरोबर.
चोकीत रवली का जिबेचे फडके जातो.
हम्म,
आनी म्हाका कांय एक खावंक गावना. पेज भाजी जरी केली तरी बसा. हें बंद करून टाकलें.
हम्म,
साकर नको आनी काय नको. आज कोण कापल्यान तर दोन दिवस बरा सुकताला नाही रे.
हम्म. ह्या बरा होता कापूक लोकांका.
हो.
दसरो झालो आणि पाऊस कमीच झालो. दसरो झालो आणि पाऊस कमी झालो.
हो. ना पेडण्याचो जालो का जातलो
हम्म, पेडण्याचो झालो मग.
नाही पंधरा दिसाचो
तर हो, पण तो झालो नाही.
जाणा कोण
हेका झालो मग, पौर्णिमेक झालो. पुनवेचो मा तो.
हय तिच्या माहेरचो.
पुनवेचो मा तो.
आ जाणा कोण म्हाका तसला ना खरा तडेचे कधीच.
पुनावचो मा.
ती सांगा आपले दसरे माहेरचे पंधरा दिसाचे सोन्या बाबूच्या.
हम्म, हम्म,
आणि आमच्या आवसाय सांगा पेडण्याचे दसरे जाल्याशिवाय पावस जावचो ना आनी होळेचो गडगडून होयो तर पावस गेलो.
हम्म. तसो अजून गडगडून येऊक नाही असा पाऊस. हडेसून गडगडान येणार नाही वरसून.
नाही नाही आता उलटोय आता हय खंय निरू गडगडता तो मिरगाचो गडगडता तो
हडेसूनच येता. हो. हो. अजून इतक्यात नाही माका दिसतं जत्रे पर्यंत येत पाऊस. हा.
आसतलो बारशी गत आसा.
बारस आता इली तुका. आणखी तुका पंधरा दिवसांनी दिवाळी इली.
हो कधी चावदी
चार दिवस किती अठरा काही वीस तारखेक हा. आज झाली सात तारीख, आठ तारीख आज.
आज सात तारीख आ आठ हे फाल्यांचे वीस तारखे मगे तो आमचो गौरय दिवाळेक येतलो.
आठ तारीख असतली आज. आठ तारीख आज. मगे होय होय. हो, आणखी दहा बारा दिवसांनी ये.
आमकां कवळे काडूचे लागतले
सगळ्यांकाच कवळे पाणी जा.
तुमकां ला हय तो उजो भाव मारता आनी चोकांनी तो पडून घाल कडे घालतलो.
छे. कडे पाणी हा.
हय ते कवथे कडे व्हरता आनी हय कापता.
हे त्या पाणी आटता गे. शे इतक्यात खळ पाणी मळ्यासारख्या पाणी नाही हडे.
हय उड मोहीत बॉम्ब मारे धाडटा पाण्याक
हो, पण म मळ्यासारख्या पाणी नाही हडे.
मळान आसा.
तुमच्या आमच्या भात आमच्या तर खूपच असताना.
हो, तुम्ही खालती रावलात नाही सकल होती.
बडी पडली ती लोक
हम्म, ठेवते ठेवते.
जमले.